AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
अहेरी तालुका मुख्यालयापासून जवळपास 3 ते 4 किलोमीटर अंतरावर प्राणहिता पोलीस मुख्यालयासमोर आलापल्ली रस्त्यावर झाड पडलेले असल्याने नागरिकांना रहदारी करताना नाहक त्रास सहन करावा लागत होता. सदर रस्त्याची माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता रोहित रव्वा यांना कळवताच त्यांनी तात्काळ अहेरीचे कनिष्ठ अभियंता NR Adepuwar यांना निर्देश देऊन सदर रस्त्यावर पडलेले झाड तात्काळ उचलण्यात आले आहे. त्यांच्या या समयसूचकतेमुळे नागरिकांचे रहदारी करणे सोयस्कर झाले आहे. सदर घटना रविवार दिनांक 6 जुलै 2025 रोजी सकाळी 11:30 वाजताच्या दरम्यान घडलेली आहे. अहेरी मुख्यालयात दररोज नागरिकांची रहदारी असते. शाळकरी विद्यार्थी व बाहेरगावातील शेतकरी, शेतमजूर, नागरिक अहेरीत येत असतात. तसेच अवजड वाहने, ST महामंडळाचे बसेस तसेच लहान मोठे व्यावसायिकांचे वाहने या रस्त्यावरून दळणवळण करतात. रस्त्यावर झाड पडून असल्याने त्यांना देखील रहदारी करताना अडचण निर्माण होत होती. अहेरी टाईम्सने सार्वजनिक बांधकाम विभाग आलापल्लीचे कार्यकारी अभियंता रोहित रव्वा यांना कळवताच त्यांनी अहेरीचे कनिष्ठ अभियंता यांना निर्देश देऊन रस्त्यावरील झाड तात्काळ काढून रस्ता नागरिकांसाठी रहदारीकरिता खुले करण्यात आले आहे. विशेष म्हणजे नुकतेच रोहित रव्वा हे कार्यकारी अभियंता म्हणून रुजू झाले आहेत. त्यांच्या या कार्यामुळे नागरिकांकडून शुभेच्छा देत कौतुक केले जात आहे.